तर हे आहेत झाकीर अली आहे. झाकीर अली अमरावती SRPF आपल्या इथं यांची निवड झालेली आहे. आणि वसीम नागपूर सिटी चौथा ओपनमधून चौथे आहे. तर दोघांचं खूप खूप अभिनंदन. मेन म्हणजे थोडं लँग्वेजचा प्रॉब्लेम, कारण हिंदी आहे आणि समजून घ्याल तर बसा बसा, काही विषय नाही आहे. तर याच्यासाठी सांगत आहे, कारण हिंदी असून सुद्धा मराठी मलाही अभिमान वाटतो जेव्हा आपली लँग्वेजचा प्रॉब्लेम असून पण एक वेळा बॅच केली, त्यांची खूप मेहनत आहे त्याच्यात, याच्यासाठी आहे. याच्यासाठी सांगत आहे की मी शिकवलं म्हणून आलं याच्यासाठी नाही, कारण मी तर लई लोकांना शिकवलं त्यांच्यासोबत, सर्वांनी मारलं असेल आउट ऑफ हे नाही, कारण शब्दसंग्रहाचा भाग राहतो, बरोबर आहे. आणि लँग्वेजचा प्रॉब्लेम असल्यावर खूप वेळ द्यावा लागते, मग 9-9 6-6 7-7 वेळा वाचायला लागते. म्हणजे सराव महत्त्वाचा आहे. आणि या आपल्या वर्गात आलेल्या प्रत्येक पोराचा मला अभिमान याच्यासाठी वाटतो, कारण मी जर म्हटलं बाबा तुम्ही सरावाला वेळ द्या, मग त्याच्यानुसार नियोजन केलं तर तुम्हाला असा रिझल्ट दिसतो, आहे की नाही बरोबर? हां, आणि आउट ऑफ म्हटलं म्हणजे कसं सांगणं सोपी असते तुम्हाला वाटतं, ते मिळवताना तुम्हाला माहीत आहे, आहे की नाही? तर मी आधी आपण झाकीर अली यांचं स्वागत करू, ठीक आहे. चलता ना? ठीक है. नागपुर बोले तो अभी मेट्रो सिटी है. कॉन्ग्रेचुलेशन, कॉन्ग्रेचुलेशन, बहुत बढ़िया. अमरावती अभी तो घर से ड्यूटी होगी ना, ड्यूटी तो घर से होगी ना. मेरे को लगा वो घर भी नजदीक है शायद, वहीं पे है क्या? अच्छा, हां. तर थोडं हिंदीमधून थोडंसं दोन दोन शब्द सांगतील, जास्त वेळ नाही घेत तुमचा पण, ठीक आहे. हां, आणि एक दिवस तुम्हाला इथं येणं आहे, तर 2 मिनटं तुम्ही बसून जा. आता मला बी हिंदी नाही जमत, मला मराठी जमते, हिंदी नाही जमत. आणि यांचा हिंदी टॉप आहे बिलकुल, आणि मराठी थोडासा म्हणजे समजते सर्व आपल्याला, पण जास्त सराउंडिंगमध्ये नाही आहे ना असं.
और मेरा नाम सैयद ज़ाकिर अली है. तो सर से मुझे बहुत फ़ायदा हुआ. ऐसा कि मैं हिंदी हिंदी लैंग्वेज आती है मुझे, मराठी में मुझे समझती नहीं, लेकिन सर का सिखाने का जो तरीका है एकदम बेसिक पासून है, लेकिन अपने को बहुत फ़ायदा हुआ उससे. तो मैं हिंदी में जो किया मैंने आज मेरे को आउट ऑफ मार्क है, 25 में से 25. वो और मेरी पहली क्लास सर के पास थी, उसके बाद से मुझे कोई क्लास लगाने की ज़रूरत नहीं पड़ी। सर से मुझे बहुत फ़ायदा हुआ। बेसिक से सिखाते सर, लेकिन उससे अपने को बहुत फ़ायदा है। ये घर से अपने को जो सपोर्ट मिल रहा है उसका अपने को फ़ायदा लेना चाहिए अपने। तो अपने घर से क्लास के लिए पैसे सब मिल रहे हैं सर, आप क्लास कर सक रहे हैं, लेकिन दूसरों को इतनी परिस्थिति नहीं है कि वो क्लास भी कर सके। लेकिन अपने को जो क्लास के घर वाले जो सपोर्ट कर रहे हैं उसका अपने को फ़ायदा करना चाहिए अपने लिए। अपने घर वाले जो अपने सोचते हैं क्या हमारा बच्चा लगेगा तो।
ठीक आहे. म्हणजे सांगायचा हाच विषय बा, घरून सपोर्ट भेटला. महत्वाचं काय तुम्ही करता, आपल्याला जर घरून आई वडिलांचा सपोर्टच नाही भेटला तर आपण काही काय करू शकतो सांगा? तुमचा वेळ जाईल. समजा आता जॉब गिब आहे काही तरी ते आता असं नाही म्हणत मी की घरून सर्वांनी घरून सपोर्ट म्हणजे पैसे दिले पाहिजे वगैरे वगैरे, पण सर्वात महत्वाचं घरचे वेगवेगळे प्रॉब्लेम राहते, ते आपल्यावर येऊ नाही देत, घरचे तिकडेच हँडल करतात, आहे की नाही बरोबर? ते महत्वाचं आहे. ठीक आहे.
हम तो हिंदी वाले थे, इसके अंदर हम तो हिंदी वाले थे, हमारे को तो हिंदी आती है, मराठी कुछ समझते, लेकिन तुम्हारे लिए तो पूरी समझते, तुम्हारे लिए तो ईजी है, तो मैं कर सकता हूँ, तुम भी कर सकते हो।
हां हां.
25 में 25 मार्क ले सकते हो, तो ऐसा कुछ करता 25 में 25 मार्क लेना सर सपोर्ट में सर बरोबर बात है। क्लास करो बस, ठीक है बस।
बैठ के भी बता.
मेरा नाम वसिम सोहेल है। मेरा सिलेक्शन नागपुर सिटी में हुआ है और मैं ओपन का फोर्थ मेरिट हूँ।
अरे वो
मैंने जब से सर की क्लास की थी उसके बाद मुझे कोई क्लास करने की ज़रूरत नहीं पड़ी और यहाँ तक कि मैंने कोई किताब भी पढ़ा नहीं सर ओरिजिनल में।
ये पढ़ा हुआ है ना?
हाँ, नहीं, आपके ही जो नोट्स थी ना, वो इतनी अच्छी थी नोट्स कि ज़्यादा कुछ बोलने की, किताब पढ़ने की ज़रूरत ही नहीं है।
अभी पढ़ा. अच्छा. अच्छा.
आप सर का जो पढ़ाने का तरीका है बहुत अच्छा तरीका है, ऐसा कोई तरीका कोई दूसरे सर का नहीं है वैसा फिलहाल। तो बस कंटिन्यू क्लासेस करो आप, जहाँ मैं खड़ा हूँ आपकी बारी आएंगी यहाँ।
हा. मला लय अभिमान, असं या गोष्टीचा अभिमान आहे की बा तुम्ही थेरी करून जर आउट ऑफ मिळू शकतात. आणि मग मी हे मान्य करतो, कारण थेरीनं पूर्ण कव्हर नसेल झालं पण शब्दसिद्धीसाठी लई स्वतः खूप मेहनत घेतली असेल. मेहनत आपलीच राहते, टीचर तर पूर्ण वर्गात शिकवते सर्वांना, पण समजल्यानंतर त्याला ताजं कसं करू द्यायचं जे वेळ द्यायला लागतो. मग आपण आपले जर मित्र हिंदी लँग्वेज असून सुद्धा मराठी आउट ऑफ घेऊ शकते, तर तुम्ही म्हणता त्याला पेशंट ठेवा लागेल, सराव करावा लागेल. म्हणजे सरावामुळंच दोघांचं काय आउट ऑफ काय तुमचं पण एक दिवस नक्कीच येणार असा. आणि सोबत सोबत आता आपण दोन एक टॉपिक झाला, आपला दुसरा टॉपिक होत आला, तुम्हाला पण अनुभव येऊनच राहिला असेल. आज जसं वसीम सर आणि समजा अली आहे, झाकीर अली आहे, उद्या तुमचाही नंबर लागेल, समजलं? खूप खूप अभिनंदन झाकीर अली यांचा आणि वसीम यांचा. नागपूर मेट्रो म्हटल्यावर कधी आम्ही आलो तर पाहिजे थोडं, ठीक आहे. <laughs> मेट्रो सिटी आहे, अमरावती पण होणार आहे, असं काही नाही आहे. लागणं महत्वाचं आहे. आणि खूप जास्त मराठी केलं त्यांनी म्हणून लवकर पोहोचता आला आणखी. तर एखादा तुमचा तो मायनस पॉईंट असते, त्याला प्लस पॉईंट करावं लागते. कोणाचं गणित असू शकते, कोणाला असं नाही म्हणत की जम्मू बॅच होते असं थोडी आहे, पण तुम्हाला पहिले समजणं महत्वाचं आहे, मग तुम्ही टेस्ट सिरीज. आणि जेव्हा हे यायचे ना वर्गात, त्या तिकडे खिडकीजवळ बसायचे, तर सुरुवातीला तर लय घाबरायचे आणि एवढे प्रश्न सुरुवातीला 8 दिवस, सर मेरा कैसा होगा, वो ध्यान में नहीं आ रहा बोलते वो जाएंगे. पण वर्ग बॅच झाली मग काही अडचणी आहे विचारांना, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मेन म्हणजे काय, विश्वास. कसं राहते, आपली लिहिण्याची गती धीमी असते, ते वाढवण्याचा प्रयत्न नाही करत आपण. पहिले आपण काय म्हणतो, मास्तर तो बहुत ढिला शिकरा. तर लिहिण्याची स्पीड वाढली, तुमची समजून घेण्याची स्पीड वाढली की ॲटोमॅटिक स्पीड वाढली. ठीक आहे, तुमचा सर्वांचा जास्त वेळ घेत नाही मी. ठीक आहे, आधी आपण यांचं गोड तोंड ही पावती आहे म्हटलं म्हणजे असं लागल्यावर कसं थोडं सीना चौडा होऊन जाते. 36 नाही मग 36 दोन्ही. आता अभी हो जाएगी.
हा, हा. <laughs> हा, आता आवाज नाही निघत.
हे लागले का?